वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर मोर्चात सहभागी होण्याचे डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचे आवाहन. सातबारा कोरा, वीज बिल शून्य, पीक विमा त्वरित मिळण्याकरिता शिवसेना उबाठाचे आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, शिवसेना प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात दिनांक दोन मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा धडकणार आहे. करिता हजारोंच्या संख्येने शेतकरी बांधवांनी आपले ट्रॅक्टर घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे हे गावोगावी कॉर्नर बैठका घेऊन करीत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजित पवार, माननीय एकनाथ शिंदे यांनी आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करू, शेतीचे वीज बिल शून्य करू, शंभर टक्के पीक विमा देऊ, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असे अभिवचन दिले होते. लोकांनी भरभरून मतदान दिले. महायुतीचे सरकार आले. सरकार येताच त्यांनी आपले वचन मोडले व शेतकऱ्यांना एकतीस मार्चच्या आत कर्ज भरण्याची ताकीद दिली. वीज बिल न भरल्यास वीज प्रवाह कापण्यात येईल असा सज्जड दम दिला. पीक विमा पूर्ण न देता शंभर पाचशे रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे देण्याच्या ऐवजी पाचशे रुपयांवर बोळवण करण्यात येत आहे. याच्या विरोधात मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, शिवसेना प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात दिनांक दोन मे रोजी सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा विराट ट्रॅक्टर मोर्चा धडकणार आहे. या मोर्चात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने आपले ट्रॅक्टर घेऊन उपस्थित राहावे याकरिता जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे हे गावोगावी जाऊन कॉर्नर बैठका घेऊन शेतकऱ्यांना या मोर्चाची माहिती देऊन त्यांना मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करीत आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
आपलं विधानसभेचं इलेक्शन झालं. इलेक्शनच्या अगोदर आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला वचन दिलं होतं की बा आमचं सरकार येऊ द्या, तुमचं सातबारा कोरा करू, म्हणजे तुमचं कर्ज माफ करू. आमचं सरकार येऊ द्या, तुमचं एम एस सी बीचं बिल शून्य करू, म्हटले होते की नाही? आणि या लाडक्या बहिणीला एक विष एक वचन दिलं होतं की आमचं सरकार येऊ द्या, तुम्हाला एकवीसशे एकवीसशे रुपये देऊ, बोलले होते ना. पीक विमा शंभर टक्के देऊ, अतिवृष्टीची रक्कम, गारपिटीची रक्कम तुमच्या खात्यावर जमा करू, असं सांगितलं होतं त्यांनी. सरकार आलं, आपण भरभरून मतं दिले सगळ्यांनी, बरोबर आहे. सरकार आलं त्यांचं, आता मार्च महिन्यामध्ये आपले जे अर्थमंत्री आहेत पवार साहेब, अजित पवार साहेब, त्यांनी सरळ सांगितलं महाराष्ट्राकडे पैसा नाहीये आणि तुमचं जे कर्ज आहे तुम्ही एकतीस तारखेच्या एकतीस मार्चच्या आत कर्ज भरा, असं त्यांनी आदेश दिला. नाहीतर मग जप्तीच्या कारवाई वगैरे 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 भानगडी. आपल्याला दिलेलं एकही वचन त्यांनी पाळलं नाही, सर्वसामान्यांना दिलेलं.
डॉक्टर या ना इकडे, डॉक्टर या इकडे.
आपलं कर्ज माफ केलं नाही, आपलं लाईट बिल माफ केलं नाही, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे होते ते आता पाचशेवर केलं आणि सहा ते नऊ लाख महिला ज्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.